Hello everyone, Chetana's healthy kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मटण बिर्याणी. खूप जणांच्या खूप साऱ्या कमेंट्स होत्या की एकदा तरी बिर्याणी बनवून दाखवा. सो आज आपण बनवतो एक मटण बिर्याणी. त्यासाठी मी इथे राईस शिजत ठेवलेला आहे. इथे मी कांदा तळून घेते. उभा उभा कांदा चिरून घेतला आहे आणि ते तळून घ्यायचे छान क्रिस्पी होईपर्यंत. इथे मी तीन कांदे उभे चिरून घेतलेत. कांदा छान पूर्ण ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा तळून होत आला आहे. बघू शकता इथे छान ब्राऊन कलर आलेला आहे आणि क्रिस्पी पण झाला आहे कांदा. खूप छान टेस्ट लागते या कांद्याची, मस्त. मटण धुवून मी त्याला आलं लसूण पेस्ट, मीठ, हळद आणि मसाला लावून मॅरिनेट करत ठेवलं आहे. तर आता यात मी दही लावणार आहे. तीन चमचे दही टाकून मटण परत आपलं मॅरिनेट करत ठेवणार आहे. आता मी इथे जो आपण कांदा तळून घेतलेला तो तेल घेतला आहे मटण शिजवण्यासाठी. ऑलरेडी त्यात आपण कांदा तळून घेतलेला म्हणजे त्या तेलाला टेस्ट पण खूप छान येईल, म्हणून मी तेच तेल आपल्या मटणाला फोडणी द्यायला यूज केलेलं आहे. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. तर यात मी आता खडे मसाले टाकणार आहे. सो जास्त खडे मसाले नाही वापरलेत. तेजपत्ता, लवंग, दालचिनी आणि वेलची, कारण आपण जो बिर्याणी मसाला वापरतो ऑलरेडी त्याच्यातसुद्धा खडे मसाले असतात. तर इथे मी आता तीन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक. कांदा आपल्याला गोल्डन पिंक होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. मी इथे अर्धा किलो मटण आणि अर्धा किलो राईस यूज केला आहे. त्याचप्रमाणे मी इथे टोमॅटो कापून घेतलेत, दोन मीडियम साईजचे टोमॅटो कापलेत. पुदिना, कोथिंबीर वाटून घ्यायची आपल्याला.
इथे आपला राईस पण शिजलेला आहे, तर मी राईस इथे काढून घेतला आहे. पूर्ण नाही शिजवून द्यायचा आहे, एक अर्धा कच्चा दाणा होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे थोडाफार कच्चा राहील असा, कारण तो वाफेत परत शिजेलच. इथे मी पुदिना आणि कोथिंबीरीची जी पेस्ट आहे ती टोमॅटोमध्ये टाकते. यातच मी मसालासुद्धा टाकून घेते, हळद मसाला. तर आपण मटणात मसाला किती टाकला आहे आणि त्याचनुसार याच्यात मसाला टाका, नाहीतर जास्त तिखट होईल. तर आपण हे जे टोमॅटोचं मिश्रण तयार केलं आहे ते सुद्धा कांद्यावर टाकूयात. त्याचप्रमाणे मी यात रेडी टू मिक्सवाला बिर्याणी मसालासुद्धा घेतला आहे. तीन चमचे तो बिर्याणी मसाला टाकलेला आहे. आलं लसूण पेस्ट टाकून घेते आहे कांदा. आपण जो मसाला मिक्स केलेला आहे तो मसालासुद्धा मी त्यात टाकणार आहे. तर तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सगळं मिश्रण छान परतून घ्यायचं आहे. आता आपण जे मटण मॅरिनेट करत ठेवलं होतं ते मटण मी त्यात टाकते. आपल्याला पाणी न टाकता मटण असंच शिजवून द्यायचं आहे. त्यासाठी मी वर झाकणावर पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे जेवढा शेद येईल त्यात ते आपलं मटण शिजून जाईल. मटण शिजायला थोडा वेळ लागतो, एक पाऊण तास तरी मटण शिजायला लागतं. तर बघू शकता इथे थोडं पाणी सुटलेलं आहे आपलं मटणाला. मी यात मीठ टाकून घेते, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आपल्याला यात. ऑलरेडी आपण मटण जे मॅरिनेट करताना मीठ टाकलेलं आहे त्यानुसारच मीठ टाका. त्याचप्रमाणे मी इथे बटाटेसुद्धा तळून घेते. तर बटाटे उभे उभे कट करून आपल्याला तळून घ्यायचे. खूप छान टेस्ट लागते बिर्याणीमध्ये बटाट्यांची सुद्धा. आता इथे ऑलमोस्ट पाऊण तास झालेला आहे, तर आपण बघूयात मटण शिजलं आहे का. आपलं मटण शिजलेलं आहे. तर मी इथे थोडं अजून ड्राय करून घेते. त्याचप्रमाणे मी इथे फूड कलर यूज केलेत, एक ऑरेंज जो आपला जिलेबीचा कलर असतो तो कलर आणि एक ग्रीन कलर, दोन्ही कलर मी पाण्यामध्ये मिक्स करून आपल्या राईसमध्ये टाकते. बघू शकता इथे मस्त कलर आला आहे राईसला पण.
मस्त कलरफुल राईस आपला रेडी झालेला आहे. इथे आपलं मटण पण ड्राय झालेलं आहे. सो इथे आपली बिर्याणी जी आहे ती खाली करपू नये म्हणून खाली तवा ठेवलेला आहे, म्हणजे जी वाफ आहे ती डायरेक्ट आपल्या राईसला लागणार नाही आणि करपणार नाही. खाली मी थोडंसं तेल टाकून घेते. तर आपण आता यात खाली आधी आपले जे बटाटे आहेत ते टाकून घेऊयात. बटाट्यांच्या ऐवजी तुम्ही रताळासुद्धा वापरू शकता. रताळ्याला पण खूप छान अशी मस्त टेस्ट येते. आम्ही रताळा पण यूज केलेला आहे, खूप छान लागतो. तर आता आपण इथे खाली आपलं मटण टाकून घेऊयात. सगळीकडे पसरवून मी मटण टाकून घेते. त्यानंतर मी हा जो राईस आहे तो राईसवर टाकून घेते. त्यानंतर वरून आपल्याला कोथिंबीर आणि पुदिना कट करून टाकायचा आहे. तर आता इथे आपले थर लावून झालेला आहे. आता जो आपण कांदा फ्राय करून घेतलेला तो कांदा सगळा वर पसरवून घेऊयात. ह्या कांद्यामुळे खूप मस्त अशी टेस्ट येते बिर्याणीला. तर मी सगळीकडे हा कांदा पसरवून घेते. आता आपल्याला छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता आपल्याला यावर फॉईल पेपर लावून वाफ यायला ठेवायचं आहे. तर मी इथे चारी साईडनं पॅक करून फॉईल पेपर लावते. तर अशा प्रकारे आपली मटण बिर्याणी रेडी आहे. तर तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की मटण बिर्याणी कशी झाली आहे. मस्त सुगंध येतोय बिर्याणीचा. मस्त पापड आणि कोशिंबीर सोबत सर्व करा. Thank you.